हे बघा, हे सगळे तुम्हाला सुट्ट फुलं भेटणार. ह्याच्यामध्ये खूप सारे कलर ऑप्शन्स आहे. तर रेडी स्टँड्स आहे आमच्याकडे.
ओके, अशी स्टँड मिळून जाते आणि स्टँडमध्ये असं.
हां, वुडनमध्ये हा एक.
आणि हे समोर जे तुम्ही पट्टे दाखवलात मला सुरुवातीला, हे खूप सुंदर पट्टे आहेत.
हां,
तर ह्याच्यामध्ये काय व्हरायटी स्टार्टिंग आहे? ह्याच्यामध्ये बरेच सारे व्हरायटी आपण पाहू शकतो. बघा, खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहेत. पण आहेत तुमचे मोरपंख आहेत, ते Artificial आहेत की प्युअर ओरिजिनल आहे ते?
रिअलवाले प्युअर ओरिजिनल्स भेटेल Ganpati च्या पाटी लावायला.
ओके
तर हे 100 रुपीजपासून आमच्याकडे फ्लावर्समध्ये एवढी व्हरायटीज आहे. हे वाले Flowers तुम्हाला 4 रुपीजपासून स्टार्टिंग आहे. मग असे हे ग्लिटरी फ्लावर येणार, हे 10 रुपीज.
ओके, म्हणजे एक पीस सुद्धा घेऊन जाऊ शकतो आपण.
हां, मग असे हे वाले येणार, हे टू. मग असे हे मोठे लटकन येणार तुम्हाला.
ओके
ह्याला पाठी स्क्रूज दिले आहे, तर हे पूर्ण असं ओपन होतं.
ओके ओके, म्हणजे ओपन करून नेक्स्ट इयर पण आपण वापरू शकतो वर्ष.
हां हां, तर तुम्ही असं याला Flowers लावून यूज करू शकतो इझिली.
ओके
हे 3x3चं पूर्ण रेडी मकर आहे. हे तुम्हाला येणार.
ओके
इथे हा एक आहे 2x2मध्ये.
ओके
मकरमध्ये आमच्याकडे अजून खूप सारे ऑप्शन्स आहे. हे राऊंडचं एक आहे, तुम्हाला आहे.
ओके, हे किती फीटच्या मूर्तीला तरी होईल? तरी
हे 3 फीटपर्यंत मूर्तीला आरामात बस.
3 फीटच्या मूर्तीला.
जर अजून काही मकरमध्ये डिझाईन पाहिजे असेल तर तुम्ही ते व्हिजिट करू शकता.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर माझं नाव आहे रोहन किशोर धुरी. तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मराठी यूट्यूब चॅनलचं नाव आहे Tejasvini & rohan vlog. की जसं की आपले Ganpati बाप्पांचं आगमन हे लवकरच होत आहे, तर त्यासाठी आपण बरेच सारे व्हिडिओ बनवलेले आहेत आतापर्यंत, डेकोरेशन रिलेटेड, मकर रिलेटेड, अजून काही बरेच सारे आपण व्हिडिओ त्या व्यतिरिक्त बनवलेले आहेत. तर आपण आज आलो आहोत पुन्हा एकदा मालाड पश्चिमेला हाऊस ऑफ डेकोर या ठिकाणी. या ठिकाणी आपल्याला बरेच सारे Ganpati बाप्पासाठी लागणारे, डेकोरेशनसाठी लागणारे साहित्य पाहायला मिळतात, तेही Artificial Flowers. तर जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर भेटूया आपण मग व्हिडिओमध्ये. चला मग आपण आतमध्ये जाऊया आणि समोर ज्या ताई आहेत त्यांना विचारूया. तर नमस्कार ताई, तर सर्वात पहिलं तर Tejasvini & rohan vlog या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, thank you.
तर आपल्याकडे Ganpati बाप्पाच्या डेकोरेशन रिलेटेड काय काय अवेलेबल आहे?
आमच्याकडे तुम्हाला रेडी मकर्स भेटणार, फ्लावरचे हँगिंग भेटणार, हे रेडी पट्टेज भेटणार सर्वे.
ओके ओके
सुट्टे फुलं पाहिजे तर ते पण भेटेल.
ओके, आणि आपल्याकडे सुरुवात कितीपासून आहे?
4 रुपीजपासून फ्लावरमध्ये स्टार्टिंग आहे.
ओके, आणि आपल्याला या क्षेत्रात तरी किती वर्ष झाली या फील्डमध्ये?
आता मला 5-6 वर्ष झाली असेल की मी हे काम करते.
ओके, 5-6 वर्ष झाली.
हां,
ताई, आपलं सर्वात पहिलं नाव?
माझं नाव अलिशा आहे.
ओके, तर ताई सुरुवात करूया आजची आपलं डेकोरेशन रिलेटेड दाखवायला.
येस.
चला चालू करूया.
हे बघा, हे सगळे तुम्हाला सुट्ट फुलं भेटणार. ह्याच्यामध्ये खूप सारे कलर ऑप्शन्स आहे, जसं पाहिजे तसं भेटेल.
ओके
मग ह्याच्यामध्ये पट्टे भेटेल पूर्ण रेडी, 6-6 फीटचे पट्टे आहे.
ओके,
मग तुम्ही स्टँड जर तुम्हाला पाहिजे रेडी तर रेडी स्टँड आहे आमच्याकडे.
ओके, अशी स्टँड मिळून जातील.
हां, वुडनमध्ये आहे.
आणि स्टँडमध्ये असं काय रेंज असेल तरी स्टँडमध्ये?
स्टँडमध्ये स्टार्टिंग रेंज 500 आहे आणि वुडन आहे स्टीलमध्ये तुम्हाला भेटेल ते 800पासून स्टार्टिंग आहे.
ओके ओके, 800 पण स्टार्टिंग आहे.
हां, आणि मग तुम्हाला हे जाळी भेटेल, हे 350 रुपीजला आहे.
ओके, अशी जाळी भेटेल. ही 350 रुपीजमध्ये.
हां.
ओके. आणि हे समोर जे तुम्ही पट्टे दाखवलात मला सुरुवातीला, हे खूप सुंदर पट्टे आहेत.
हां,
तर ह्याच्यामध्ये काय व्हरायटी स्टार्टिंग आहे, कितीपासून स्टार्टिंग आहे ह्याच्यामध्ये?
हे 1000पासून स्टार्टिंग आहे.
ओके, 1000पासून स्टार्टिंग आहे.
मग तुम्ही जसं हां,
हे बघा, ह्याच्यामध्ये बरेच सारे व्हरायटी आपण पाहू शकतो. बघा, खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहे. अशा पॅटर्नमध्ये पण तुम्हाला मिळून जातील. इकडे पण बघा बरेच सारे कलर्समध्ये आहेत. त्यानंतर आपण अजून काही पाहू शकतो, हे पाठीमागे पण आहेत, हे पण सेमच आहेत ना?
येस, हे तर 6 फीट आहे. मग जसं तुम्हाला कस्टमाइज करून तुमच्या साईजमध्ये पाहिजे तसं त्या साईजमध्ये कस्टमाइज पण होतं.
ओके, कस्टमाइज पण करून द्याल तुम्ही.
हां,
ओके
तुमच्या अकॉर्डिंग तुम्हाला जे Flowers पाहिजे ते लावून त्या कलरमध्ये ते कस्टमाइज होणार. जसं हे वालं आहे किंवा हे वालं आहे, हे सर्व कस्टमाइज केलेले आहे.
okay ओके ओके, कस्टमाइज केलेले आहे.
हां,
आणि हे मागे पाहतोय मी मोर पण आहेत, म्हणजे मोर पंख आहेत, ते Artificial आहेत की प्युअर ओरिजिनल आहे ते?
रिअलवाले प्युअर ओरिजिनल आहे हे वाले.
ओके, आणि हे कसे काय काय रेटमध्ये?
हे 50 रुपीजला 3 भेटेल तुम्हाला.
ओके, 350मध्ये 3 पीस.
ह्याच्यामध्ये 3, हां सॉरी 50 रुपीजमध्ये, हां हां, आणि ह्याच्यात छोटी येते ती 50 रुपीजमध्ये 6 पीस येणार.
ओके, 50 रुपीजमध्ये 3 पीस. ओके ओके, आणि आपल्याकडे याचा स्टॉक मिळून जाईल, हवा असेल तर मिळून जाईल ना?
हो हो, हां. इकडे तुम्हाला हे शीट्स भेटेल Ganpati च्या पाटी लावायला.
ओके
तर हे 100 रुपीजपासून स्टार्टिंग आहे. हे 100, हां हां, हे 100ला येणार, हे 150ला आहे आणि हे 200 रुपीजला येणार तुम्हाला.
ओके, 100 पासून, हे 100 रुपीजला आहे. ओके ओके, हे 200 रुपीजला आहे.
हां, आमच्याकडे फ्लावर्समध्ये एवढी व्हरायटीज आहे.
ओके
हे वाले Flowers तुम्हाला 4 रुपीजपासून स्टार्टिंग आहे.
ओके
ह्याच्यामध्ये खूप सारे कलर्स पण भेटेल, जसे कलर्स पाहिजे.
ओके
मग असे रोजेस येणार.
okay
रोजमध्ये 9 रुपीजपासून स्टार्टिंग आहे. रोजमध्ये पण खूप सारे कलर्स आहे.
ओके
मग असे तुम्हाला एक ग्रास भेटेल पाटी लावायला. ग्रासमध्ये पण खूप ऑप्शन आहे.
ओके,
हे तुम्हाला 40 रुपीज डझन भेटेल.
40 rupees dozen.
हां, मग हे सनफ्लावर आहे छोटा, हे 5 रुपीजपासून स्टार्टिंग आहे.
ओके ओके ओके
मग असे हे ग्लिटरी फ्लावर येणार, हे 10 रुपीज पर पीस आहे.
okay, 10 rupees per piece आहे.
हां,
ओके, तर पाहू शकतो आपण बरेच सारे व्हरायटी याच्यामध्ये मिळून जातील तुम्हाला. तर प्रत्येक तर आपण डिटेल सांगू शकत नाही, तरी पण हे कसं आहे, या फुलचं काय रेंज आहे?
हे 8 रुपीजचं 1 पीस. याच्यामध्ये पण तुम्हाला हां, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स भेटेल.
8 रुपीज वन, म्हणजे एक पीससुद्धा घेऊन जाऊ शकतो आपण. ओके, फक्त ह्याच्यामध्ये तुम्हाला डझन घ्यायचे.
हां,
ओके, बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला डझन घ्यायचे आहेत, बाकीच्या ह्याच्यामध्ये तुम्ही एक पीससुद्धा घेऊन जाऊ शकता.
मग हा एक मोठा फ्लावर, ह्याच्यामध्ये पण कलर्स पाहिजे असेल तर भेटेल.
ओके, ह्याची काही प्राईस रेंज असेल तरी 10 रुपीज पर पीस आहे.
हे 10 रुपीजचं एक पीस आहे. हां,
ओके,
मग तुम्हाला असे हँगिंग भेटेल डोरवर लावायला. हे 200 पासून स्टार्टिंग आहे जोडी.
ओके, 200 रुपीज जोडी.
हां, मग हे तुम्हाला याच्यामध्ये एक स्वास्तिकमध्ये येणार, हे पण 200ला जोडी आहे.
ओके ओके, 200ला जोडी आहे पण.
हां, मग असे हे वाले येणार, हे 250ला जोडी आहे.
हे 250ला जोडी आहेत.
हां, मग हे येणार कलरफुलमध्ये मल्टी कलर.
ओके, हे मल्टी कलरमध्ये हे कसे काय?
हां, हे 300ला जोडी आहे.
ओके, 300ला जोडी.
मग एक हे सेट येणार, हे पण 300ला जोडी आहे.
ओके, हे 300ला जोडी आहे.
हां, हे वेल येणार तुम्हाला 300ला डझन.
ओके, 300ला डझन आहे.
हां, मग हे बिस्टोरिया येणार वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये, हे 250ला डझन येणार.
ओके, हे 250ला डझन आहे.
हां, ह्याच्यामध्ये पण खूप सारे कलर ऑप्शन आहे.
ओके
मग असे हे मोठे लटकन येणार तुम्हाला, हे येणार 250ला जोडी.
ओके, हे 250ला जोडी आहे, लटकन आहेत ते.
हां, मग असे हे वाले आहे, मिररवाले पण आहे.
ओके ओके, हे मिररवाले पण आहे.
हां,
हे कसे जोडी?
हे 100 रुपीजला जोडी आहे.
100 रुपीला जोडी.
हां,
हे बघा, अशा टाईपचे लटकन मिळणार तुम्हाला.
मग असे छोटे बेल्स येणार, छोटे मोठे बेल्स येणार Ganpati च्या पाटी लावायला.
ओके
ह्याच्यामध्ये गोल्ड आणि सिल्वर कलर आहे.
ओके, ह्याच्यामध्ये काय रेंज असेल तरी?
हे 100ला 5 पीस आहे, 5 पीस आहे.
100ला 5 पीस आहेत. ओके
मग हे असे क्रिस्टल बॉल्स येणार, हे 150ला जोडी आहे.
ओके,
हे पण तुम्ही Ganpati च्या पाटी लावू शकतात.
150. ओके, 150ला जोडी क्रिस्टल बॉल्समध्ये.
हां, हे छोटे गजरे टाईप आहे, पण Ganpati च्या पाटी लावायला आहे. हे 200ला 3 पीस येणार.
ओके, 200ला 3 पीस आहेत.
हां, मग ह्याच्यामध्ये पण खूप सारे कलर्स ऑप्शन आहे.
Okay ओके
हे ऑरेंज आहे, मग हा पिंक कलर आहे.
ओके
मला असे फोल्डेबल स्टँड भेटेल. हे 3x3ची साईज आहे.
ओके
हे तुम्हाला 1800ला येणार. हे पूर्ण ह्याला पाठी स्क्रूज दिले आहे, तर हे पूर्ण असं ओपन होतं ह्याच्या.
okay okay ओके, म्हणजे ओपन करून नेक्स्ट इयर पण आपण वापरू शकतो, वर्षानुवर्ष यूज करू शकतो.
हां हां हो, आणि हे इझिली कॅरी पण करू शकतात कुठे पण.
ओके ओके ओके
बघा आता हे सेम स्टँड ह्याला यूज केलं आहे. हे छोटं साईज आहे.
ओके, हे छोट्या साईजमध्ये.
हां, तर तुम्ही असं ह्याला Flowers लावून यूज करू शकतो इझिली.
ओके, म्हणजे आपल्याला पूर्ण Flowers चा कडा पूर्ण सेट कितीला बोलला तुम्ही?
हे बघा सेम आहे.
सुरुवात स्टार्टिंग रेंज हे 2000ला आहे.
हे 2000. हां,
आणि स्टार्टिंग रेंज आपल्याकडे कितीपासून आहे?
1800 पासून स्टार्टिंग आहे.
1800 पासून स्टार्टिंग आहे.
हां, मग जसं तुम्ही फ्लावर सिलेक्ट करणार तसं त्याचा रेंज वाढेल.
ओके
हे 3x3चं पूर्ण रेडी मकर आहे. हे तुम्हाला येणार 4000 पासून.
ओके, हे 4000 पासून स्टार्टिंग आहे.
हां हां, मग इथे हा एक आहे 2x2 मध्ये.
ओके ओके
मग एक असं येणार you शेपमध्ये.
okay ओके
मध्ये आमच्याकडे अजून खूप सारे ऑप्शन्स आहे. हे राऊंडचं एक आहे, तुम्हाला येणार 3000 मध्ये.
okay ओके, हे 3000मध्ये येणार.
हां, मग असं आहे स्क्वेअरमध्ये येणार.
ओके ओके
मग हा एक आहे स्क्वेअरमध्ये.
ओके, या पॅटर्नमध्ये पण मिळून जाईल काय?
हां,
ओके
मग असं मोठं साईज पाहिजे ते मोठी साईज आहे.
ओके, याच्यामध्ये काय प्राईस नसेल तरी?
हे तुम्हाला येणार 5000 पासून स्टार्टिंग आहे.
हे किती फीटच्या मूर्तीला तरी होईल तरी?
हे 3 फीटपर्यंत मूर्तीला आरामात बसा.
3 फीटच्या मूर्तीला आरामात होऊन जाईल.
हां.
ओके,
जर अजून काय मकरमध्ये डिझाईन पाहिजे असेल तर तुम्ही ते व्हिजिट करू शकतात. अजून भरपूर ऑप्शन्स भेटणार बघायला तुम्हाला.
तर ताई तुमचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही इकडची खूप सुंदररित्या माहिती सांगितलात. तर लोकांना इकडे यायचं कसं?
तर हे मलाड स्टेशन वेस्टवरून फक्त 2 मिनिटाच्या डिस्टन्सवर आहे. क्रिस्टल प्लाझाच्या पाठी तुलसी शॉपिंग सेंटर आहे.
ओके ओके
तिथे साईबाबा मंदिर विचारणार तर त्याच्या बाजूलाच आमची शॉप आहे.
ओके. आणि आपल्याकडे ऑनलाईन ऑफलाईन सुविधा अवेलेबल आहे दोन्हीसुद्धा?
हो, जर तुम्ही मला व्हॉट्सॲपवर हे पाठवलं तर मी तुम्हाला ते डिलिव्हरी देऊ शकते, पण त्याला डिलिव्हरीला 4 दिवस लागतात बनवून तुम्हाला पाठवायला.
ओके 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 ओके, चालेल ताई, खूप खूप धन्यवाद. खूप सुंदररित्या इकडची तुम्ही माहिती सांगितलात. तर आमचे जे काही व्ह्युअर्स आहेत ते लवकरात लवकर तुमच्याकडे यावे आणि लवकरात लवकर परचेस करावे अशी आम्ही आशा बाळगतो आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
चला तर मग या व्हिडिओला आपण इकडेच संपवूया. तुम्हाला कसे वाटले इकडचे बाप्पासाठी लागणारे डेकोरेशनचे साहित्य कसे वाटले नक्कीच कमेंट करून कळवा. त्याशिवाय आपण पाहू शकतो सुंदर सुंदर असे तुम्हाला मिळतील. परत इकडे तुम्ही पाहू शकता ते विस्तेरिया अशा टाईपचे काही तुम्हाला Artificial Flowers मिळतील. असे बरेच सारे Flowers या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि या सगळ्या साहित्यांचा लाभ घ्या, लवकरात लवकर लाभ घ्या, कारण की Ganpati बाप्पांचे आगमन हे लवकरात लवकर होत आहे 7 सप्टेंबरला पुढच्या महिन्यात. त्याच्या अगोदर याल तर तुम्हाला लवकरात लवकर इकडे स्टॉक मिळेल, नाही तर मग स्टॉक संपलेला असेल, त्याच्या अगोदरच या. चला तर मग स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर Ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.